किंगमेकर लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील ठरले. सुरेशभाऊ खाडे यांना दिलेल्या शब्दाला सार्थ केलं. बेडगचे लोकनियुक्त सरपंच व उत्कृष्ट संघटक उमेश भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद गटातून अस्मिता बाळासाहेब होनमोरे व बेडग पंचायत समिती गणातील विष्णुपंत संभाजी पाटील या दोन्ही उमेदवारांना मतदार जनतेने निवडून दिल्याबद्दल सरपंच उमेश पाटील यांनी जाहीर आभार व्यक्त केले. निवडून आलेल्या उमेदवारांचे अभिनंदन उमेश पाटील यांनी यावेळी केले. अस्तित्व पणाला लावून सरपंच उमेश पाटील यांनी मोठ्या नेटाने काम केल्याबद्दल मतदारसंघातही सरपंच उमेश पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
बेडग जिल्हा परिषद गटातून अस्मिताताई होनमोरे ह्या जवळजवळ 400 ते 450 मतानं निवडून आलेले आहेत. तसेच मी बेडग जिल्हा परिषद गटातून बेडग गणाचे उमेदवार आमचे विष्णुपंत पाटील हे सुद्धा 225 मतांना निवडून आलेले आहेत. तरी मी बेडग जिल्हा परिषद गटातील सर्वच मतदार बंधू भगिनींचं आभार मानतो. त्यांनी एवढ्या मतांना आम्हाला निवडून दिल्याबद्दल आणि सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो.